हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. <clears throat> तर भावा बहिणींना, शिवत होती झंपर. आता झंपर शिवलं आणि म्हणलं थोडंसं जेवणही करावं आणि आपलं पण थोडंसं आवरावं, त्याच्यामुळं थांबली होती. आणि काल आशा ताई मला म्हणल्या होत्या, हातावर मेहंदी काढ. हो का, मी मेहंदी काढली रात्री, मी मेहंदी काढली हो का ही. तर हो का, कशी आहे सांगा. तर भाऊ बहिणींनो, बहिणीचा व्हिडिओ हा आलाय. बहीण बहीण म्हणते की पुणे स्वतःलाच लय शहाणी समजते. तर आता मला बोलायचं झालं तर पहिली गोष्ट तर मी स्वतःला शहाणी समजत नाही बरं का. आणि माझं पहिल्यापासून हीच झालेलं आहे की मी जर चार दोन गोष्टी काय जर सांगायला गेली तर मला तिथं येड्यातच जमा केलेली आहे. त्याच्यामुळं मी शक्यतो टाळतीच सांगण्याचं. आणि काही लोक मला म्हणतात की मोठ्या बहिणीचं काय, मोठी बहीण ही आई समान असती, मोठ्या बहिणीचं कसली बहीण आहे ही, आमकी आहे तमकी आहे. भावांना बहिणींना बोलायला गेलं की हे असं असतं, मग बोलावा का नाही? आणि मग काय नुसता अधिकार कोणचं भावा बहिणींना देण्यापुरतंच अधिकार बहिणीचं असते, बहिणीचं असतात का काय मोठ्या बहिणीचं? हा, आणि जर त्यांना चार दोन गोष्टी काय सर हितागुजाच्या सांगाय गेली की मग बहीण वाईट असते का काय? चांगला न्याय आहे बाई, न्याय निवाडा. आता बहीण मला म्हणती की तू लय स्वतःला शहाणी समजती. आता काय मी शहाणं समजलं? उलट मी हितागुजाचं दोन गोष्टी सांगाय गेली तर मलाच नेलं बाय टांगायला. ह्याच्यामुळं तर मी सांगायचं शक्यतो टाळतीच. आणि नवऱ्याला बी मी चार दोन गोष्टी अशा समजून सांगायला गेली की मला म्हणायची, नवऱ्यावरच रुबाब करती, नवऱ्यावरच पावर करती, नवऱ्यालाच आमकी करती, नवऱ्यालाच तमकी करती. आता मी नवऱ्याला चार दोन गोष्टी समजून सांगितल्या म्हणून तर नवरा आता लाईनवरच्या चांगल्या मार्गावर वळणावर लागला ना. हा, आणि नसतं जर समजून सांगितलं, मी जसा नवरा म्हणेल तसंच जर केलं असतं तर आज ती चांगल्या मार्गावर गेला असता का? नसता गेला. मी जर एक शब्द पण बोलली नसती तर गेलाच नसता ना. मग तसं भावंडांना जर मी काय गोष्टी जर सांगत असेल समजून तर त्यात चुकीचं काय आहे भाऊ बहिणींनो? हा, भावंडांनी कवा मला चांगल्या म्हणजे माझ्या शब्दातून कधी चांगलं घेण्याचा प्रयत्न केलाच नाही ना. त्यात दोष माझा नाही, ती त्यांच्या विचारांचा दोष आहे.
आतापर्यंत मी भावंडांना चांगलंच सांगण्याचा प्रयत्न केला या आणि चांगलंच सांगण्याचा प्रयत्न करती. आणि मी भावंडांबद्दल वाईट विचार करत नाही. त्यांनाच त्यांच्या बद्दल सतत माझं चांगलंच विचार येतं, पण ती माझा विचार सतत निगेटिव्ह म्हणजे घेऊन चालत्यात. निगेटिव्हली म्हणजे पॉझिटिव्ह घेतच नाहीत माझ्या शब्दांना, ती निगेटिव्हच घेतात. आता मी शहाणी नाही, मी इडीच आहे. मी सगळ्यांना सांगते मी इडीच आहे. ज्ञानगुण तर वाटप करत नाही मी कुणाला. बघितलंय तुम्ही तर मी ज्ञानगुण वाटप कुणाला करते का? नाही करत. हा, आणि ह्याच दृष्टी म्हणजे ह्याच गोष्टीमुळं माझं त्यांचं पटत पण नाही. मी जर कधी त्यांना चार दोन गोष्टी काय सांगाय गेली की त्यांनी मला कधी बी येड्यातच काढलेलं आहे, त्याच्यामुळंच त्यांचं माझं शक्यतो पटतच नाही. आणि मला मोठ्या बहिणीचा काय नातं निभवाय लावणारी लोक भरपूर आहेत. मोठी बहीण हाईन, स्वार्थीच हाईन, मतलबीच हाय. हो हाय मी मतलबी, मतलबीच राहावं लागतं ह्या जगात. कलियुग आहे कलियुग. इथं जर लय जर पुढच्या माणसाच्या म्हणण्यानुसार वागलं तर चिंगरून मारतेली माणसाला. त्याच्यामुळं ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. बरोबर का नाही भाऊ बहिणींनो? तर असू द्या. हो का, शेवट माझं कर्तव्य होतं चांगलं चार दोन गोष्टी समजून सांगण्याचा प्रयत्न केला मी. मग तो पॉझिटिव्ह घ्यायचा का निगेटिव्ह घ्यायचा ही पुढच्या माणसांनी ठरवायचं. आता मी जास्त काय म्हणजे जास्त मी नाही सांगणार, मला जिथं वाटेल ना सांगावं तिथं मी दोन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करणार. मग ती घ्यायचं का सोडून द्यायचं ही पुढच्या माणसाने ठरवायचं. आणि आपण एक पुढच्या माणसाची सुधारणा व्हावी ह्या दृष्टिकोनातून चार दोन गोष्टी चांगल्या सांगण्याचा प्रयत्न करतोय. पण जर ती पॉझिटिव्ह पुढचा माणूसच घेत नसल, त्याच्यात त्याला जर निगेटिव्हच विचार दिसत असतील, निगेटिव्हच दिसत असेल, तर त्याच्यात ती आपल्या आपल्या विचारांचा दोष नाही, ती त्याच्या पुढच्याच्या विचाराचा दोष आहे. बरोबर का नाही? आता मी कशाला स्वतःला शहाणी समजू? शहाणा माणूसच सांगता असं नाही. मोठं आपल्या घरातला मोठा माणूस चार दोन गोष्टी आपल्या भल्यासाठी काहीतरी सांगतोय, ही जर विचार करून पुढचा माणूस चालला तर होईल. मी कशाला, मी येडीच आहे.
येडीच आहे मी. मी म्हणलेलं आहे, मी आता एवढं माझं प्रसिद्ध डायलॉग आहे तर येडी येड्याचं, म्हणून मी येड्यावानी करतीन तीन उगाच प्रसिद्ध झाल्यात का? हे काय अशी माणसांनी येड्यात काढून काढून मला डायलॉग बोलावं लागलं ते. शहाणा आपल्याला कोण म्हणतच नाही ना, येडच म्हणतात ना. तर येडा माणूस आहे ना, काय काय वेळेला असं होतं, जी येडा माणूस जर काय दोन गोष्टी सांगत असेल ना, तर येड्या माणसाच्या बोलण्यातून, सांगण्यातून आणि त्याच्या शब्द आपण त्याच्याकडून काय गोष्टी घेण्यातून सुद्धा माणसाची जीवन आणि जिंदगी बदलू शकतंय आणि स्वार्थक पण बनू शकतंय. येड्या माणसाला एवढं पण हलक्यात घेऊ नये माणसाने. शहाण्या कुंडात जरी काय सल्ला जर दिलं ना शहाण्या माणसांनी तरी ती फेल जाऊ शकत्यात, पण येड्या माणसाचं सल्ला कधी फेल जाऊ शकत नाहीत. येड्या माणसापासून पण आपली जिंदगी बदलू शकती येड्या माणसाच्या सांगण्यावरून. तर येड्या माणसाला एवढं हलक्यात घेऊ नये माणसाने असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय मग भावा बहिणींनो, तुम्हाला काय वाटतंय? येडा माणूस इतिहास लिहित आणि शहाणा माणूस ते इतिहास वाचत, बरोबर आहे का नाही? येडा माणूस इतिहास लिहितो आणि शहाणा माणूस वाचत बसतो तो इतिहास, त्या येड्या माणसाने लिहिलेला इतिहास. ही कुण कधी म्हणजे आता कसं सांगावं? हम्म? बोलाय गेलं का नाही की आपण दिसतो येड. तो आव्या एकीकड, आव्याला बी काही चार दोन गोष्टी सांगायला गेलं की तो बी आपल्याला येड्यात जमा करतो, त्याचं त्याचंच घोडं पुढं पडावतो. आणि आता कोण काय ना कोण नाही कोण तर ती पांढऱ्या ड्रेसवाली हिरोनीच तीन वेळा त्या आपलं हिरोनीच टाकली बघा ते ह्याला येडीवला. आणि बोलाय गेलं की मग आपण येड, म्हणजे आपण सांगाय गेलं की येड, आपण चांगल्या चार दोन गोष्टी सांगितलं की मग येड. मग आता कसं सांगायचं आणि कुणाकडून सांगायचं आता तुम्ही सांगा. माझी तर अक्कल बंद होती कधी कधी ह्यांच्या पुढं. आणि राहिली गोष्ट तर आता राहिलं बी नाही ना ह्यांना माग दापाय दडपाय कोणी, त्याच्यामुळं ह्यांच्या मनाचं राज्य आहे. मग आता तुम्ही सांगा, मोठ्या बहिणीचं कर्तव्य कसं पार पाडावं लागल आता मोठ्या बहिणीला? तुम्ही सांगा तसं ती मोठी बहीण करल.
कसं कर्तव्य पार पाडावं मोठ्या बहिणीने, तिचं कर्तव्य. आणि तिनं जर स्वतःचाच विचार केला आणि मग ह्यांचा विषय सोडून दिला की मग ती स्वार्थी होती, मग तिला इगो येतो, मग तिलाच काय म्हणतात, ॲटिट्यूड येतो तिला, भरपूर काय काय येतं, अशा कमेंट करणाऱ्यांचं म्हणणं आहे. हा, आणि मोठी बहीण काय सांगाय गेली की मग ती इडी यार तरा. बरं आहे बाय भाऊ बहिणीनं, असू दे आता, काय लय नाही मी बोलत. बोलाय गेलं म्हणजे हो का माझ्या बी होतो डोक्यावर ताण, त्याच्यामुळं शांतीलाच घेते मी पण. बाहेर सकाळी येत होता पाऊस, आता झालाय बंद पाऊस. आणि त्याच्यात आमच्या मधुमालतीच्या येलाला एक कोणाची दिष्ट लागली हो का, सारा मधुमालतीचा येल ना येल आळ्याने खाऊन घेतला, आळ्यात झाल्यात हो का, कसा खाल्ला हो का, तुम्हाला दाखवते मी. हाडकच ठेवलेत त्याची हो का, पान ठेवलंय का हो का, सारं पान ना पान खाऊन घेतले, हाडकच ठेवले ती पानाची, सरे आळ्यांनी पान ना पान खाऊन घेतली. त्या आळ्याचा खात्मा करावा लागल भाऊ बहिणीनो. हो का, असं केलंय, तुम्हाला दाखवते एक पान तोडून मी. हो का, हो का, हाडकं सापळाच ठेवलाय पानाचा सापळा, सारी पानं ना पानं खाऊन घेतली म्हणून. हो का, असले आळ्या इथं तुम्हाला दाखवते. हो का, हो का, हो का, हो का, आळी कसली आहे का, आणि हो का कशी केल्यात आहे का, खाऊन घेतलं राव. कसल्या आळ्या, आता औषध मारावं लागल त्याच्यावर. सारा येल ना येल खायचं चालवलाय, कसला नामी दिसत होता. ही असं वातावरण बिघडलं ना की मग हो का ह्योच कारलंय आहे, आळ्या आणि रोगराया पडत्यात झाडांवर. मग असं झालंय बघा भाऊ बहिणीनं, काय करायचं आता तुम्ही सांगा. ते आळ्यांनी तो का ते झाड ना झाड खाऊन घेतलंय. कपडे शिवायचे आता अजून माझं लय आवरायचंय. कपड्याचा तर हो का जिथं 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 तिथं ढिगुरा पडलाय हो का, तिकडं वायलाच तिकडं वायलाच.
वैतागून गेली मी तर ते कपडे. मान माझी लय सुचती बघा त्याच्यात असं वाकून वाकून वाकून. तर चला भावा बहिणींनो, थोडा आराम पण करणं गरजेचं आहे. शिलाई मशीनवर बसल्यावर थोडं फिरावं पण लागतंय, नाही तर एका जाग्यावर बसून बसून काय होतंय, बुदबुदा ना बुदबुदा पडलेवानी होतं या. एका जाग्यावर बसल्यावर त्रास होतो, त्याच्यामुळं थोडं फिरायचं, थोडी मान अशी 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 करायची. एका पोझिशनमध्ये बसलं की त्रास होतोय. चला मग, बाय बाय सगळ्यांना. घ्या सगळ्यांनी आपापली काळजी.